हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. इकडे तेजा जो आहे तो वैदेहीला पाहण्यासाठी तिच्या घरी आलेला आहे आणि वैदेही तिच्या बहिणीची पत्रिका तिच्या पप्पांच्या रूममधून लॉकरमधून चोरत असते. तर आता हे सगळं तेजाने पाहिलेलं आहे. तेजा बोलतो की अरे, आपल्याच घरात कोण असं चोरी करतं आणि काय बरं चोरी केलं असेल? तेजाला कळालेलं आहे की वैदेहीने तिच्या पप्पाच्या लॉकरमधून नक्कीच काहीतरी काढलेलं आहे, पण त्याला तेच कळत नसतं की नक्की त्यामध्ये काय असेल. इकडे थंडर आणि तेजा तोच विचार करत असतात की नक्की त्या मुलीने काय घेतलं बरं असेल. त्यानंतर आता इकडे वैदेही बाहेर येते. वैदेही ती पत्रिका घेऊन चाललेली असते. ती पत्रिका तिला त्या मुलापर्यंत पोहोच करायची असते आणि त्याला खरं काय आहे ते कळू द्यायचं असतं. वैदेही पाहते की तिच्या दारात तेजाची गाडी आहे. वैदेही त्याच्याकडे येते आणि बोलते की तुम्ही दोघेजणं इथे इथे काय करता तुम्ही माझ्या घराजवळ? त्यावेळी आता इथे तेजा जो आहे तो बोलतो की आम्ही, तर आता वैदेही बोलते की हा तू काय करतोस इथे तू, आणि तेही एवढ्या रात्री? त्यानंतर आता तेजा बोलतो की अरे वा, चोर तर चोर वर शिरजोर. वैदेही त्याला बोलली होती की म्हणजे तुम्ही दोघं चोरी करण्यासाठी आला आहात. तर आता तेजा बोलतो की कोण चोर करतंय आणि कोण कोणाला म्हणतंय कळतंय का थंडर? त्यानंतर आता वैदेही बोलते की म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्यावेळी आता तेजा सांगू लागतो की म्हणजे काय, म्हणजे आम्ही सगळं बघितलंय, हां, पप्पांची रूम, लॉकर, चावी आणि त्यातून काय घेतलं ते सगळं पाहिले. तर आता इथे ही वैदेही जी आहे ती म्हणते की माझं घर आहे आणि माझ्या घरात मी काय करेल आणि काय नाही ते तुम्ही मला सांगायचं नाही आहे. तर आता तेजाला म्हणते की मला आधी सांग की तू इथे काय करतोस. तर आता इथे हा जो थंडर आहे तो बोलतो की हे पहा मॅडम, अख्ख्या गावामध्ये आपल्या दादाला कुणी दादाशिवाय बोलत नाही आणि माईसुद्धा तेजा दा बोलतात आणि तुम्ही डायरेक्ट तू वगैरे. तर त्यावेळी आता इथे हा जो तेजा आहे तो बोलतो की थंडर, हे बघ, त्यांच्या तोंडून तूच छान दिसतं, हवं तर तुम्ही तूच म्हणा. तर आता काहीच प्रॉब्लेम नाही. तेजा बोलतो की मला एकदा तुम्ही तू म्हणून दाखवा ना. तर त्यावेळी वैदेही जी आहे ती पुन्हा एकदा विचारते, तू इथे काय करतोस? त्यावेळी आता इथे हा जो आहे तो तिच्या ओठांकडे पाहत असतो आणि ओठांना म्हणत असतो की खरंच तुमच्या ओठांतून तू ऐकायला खरंच खूप भारी वाटतं. वैदेही जी आहे ती बोलते की तुला कळतंय का मी काय विचारते की तू इथे काय करतोय? त्यावेळी थंडर आणि तेजा वैदेहीला खोटं बोलतात की आमची गाडी बंद पडली आणि म्हणूनच आम्ही इथे थांबलो आहे.
तर आता इथे वैदेही बोलते की काय गाडी बंद पडली आहे? वैदेही बोलते की बाजूला व्हा. तर आता थंडर आणि तेजा दोघेही बाजूला होतात. दोघेही बाजूला झाल्यानंतर वैदेही गाडीमध्ये जाऊन बसते. गाडीमध्ये गेल्यानंतर वैदेही त्याला कीज मागते. तर त्यावेळी आता इकडे तेजाला कळत नाही की ही गाडीमध्ये बसले म्हटल्यानंतर ती गाडी स्टार्ट करून पाहिल की काय. त्यानंतर कीज मागितल्यानंतर तो बोलतो की अरे म्हणजे तुम्ही ऑलराऊंडर दिसताय, कारण तिला फायटिंग पण येते, स्कूटी पण येते आणि सगळ्याच गोष्टीत ती परफेक्ट आहे असं त्याला वाटू लागतं. तर आता इथे वैदेही जी आहे ती बोलते की हो, मी सगळ्याच बाबतीत परफेक्ट आहे आणि मला सगळं काही कळते की काय चाललं आहे आणि काय नाही ते. तेजा बोलतो की म्हणजे तुम्हाला माझ्या मनातलंही समजलं असेल. तर आता वैदेही बोलते की हां, तुमची नियत कशी आहे तेही मला समजलेलं आहे. वैदेही चावी घेते आणि गाडी स्टार्ट करते आणि तिला कळते की गाडीला काही खराबी वगैरे झालेली नाही आहे. वैदेही बोलते की गाडी तर स्टार्ट झाली. तर आता तेजा जो आहे तो बोलतो की तुम्ही गाडी स्टार्ट केली म्हणून गाडी स्टार्ट झाली. अरे वा, तुम्हाला तर सगळ्यातलंच सगळं कळतं, तुम्ही माझी गाडी दुरुस्त केली. वैदेही बोलते की ठीक आहे, आता इथून निघा असं म्हणत आता तेजाला ती तिथून जायला लावते. पण तेजाला मात्र तिच्याशीच बोलावंसं वाटतं. इकडे तेजा जो आहे तो वैदेहीला म्हणत असतो, कदाचित तुमची आणि माझी भेट ही देवालाच मान्य होती. त्यानंतर तेजा तिच्याशी बोलत असताना वरतून त्याच्या हातात फूल पडतं. इकडे थंडर ते सगळं ऐकत असतो. त्याला माहीत होतं की तेजा दाला वैदेही मॅडमला भेटायचं होतं आणि आता त्याची इच्छाही पूर्ण झाली आणि तिच्याशी बोलणंही झालं, म्हणजे बरंच झालं. इकडे वैदेही त्याला निघायला सांगते आणि त्यानंतर तेजा आणि थंडर दोघेही तिथून निघायला लागतात, कारण वैदेहीला तिथून स्कूटी काढायची असते. दोघेही आता घरी येतात. घरी आले तरी तेजाच्या डोक्यात फक्त वैदेहीचाच विचार असतो. कशा प्रकारे ती भेटली, ती बोलली आणि पुन्हा तिला गाडी चालवता येते हे पाहून त्याला आणखीनच भारी वाटलं. तर त्यानंतर आता इथे तेजाला वाटतं की म्हणजे देवही साक्षी आहे, देवालाही वाटतं की तीच आपली बायको व्हावं. त्यानंतर आता थंडर इकडे तेजाला चिडवत असतो, कारण तेजासारखं तिचाच विचार करत आहे. आता तेजा जो आहे तो थंडरला बोलतो की अरे तू चुप आणि जा बरं आता तू. त्यानंतर थंडर बोलतो की ठीक आहे मी जातो, पण आता वहिनीचा विचार बस करा, जा आता झोपा. त्यानंतर आता तेजा जो आहे तो आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर तेजा पाहतो की माईसाहेब अजूनसुद्धा झोपलेल्या नसतात, तेजाची वाट पाहत असतात.
माईसाहेबांना पाहून तेजा जो आहे तो चकित होतो आणि माईसाहेबांना विचारतो की माई, तुम्ही अजून झोपल्या नाहीत का? तर आता माई जे आहेत ते तेजाला बोलतात की तुम्ही कुठे होतात? त्यावेळी तेजा जो आहे तो बोलतो की जरा काम राहिलं होतं तेच पूर्ण करून आलो आहे आणि म्हणून उशीर झाला, पण माई तुम्ही झोपायचं ना. त्यावेळी आता माई जे आहे त्या तेजाला म्हणतात की आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, पण ती भरपाई करायची आहे. त्यानंतर तेजा बोलतो की माई तुमच्याकडून चूक म्हणजे झालंय काय माई? त्यानंतर आता माईंचा जो काही चेहरा आहे तो पाहतो आणि त्यावेळी तेजा बोलतो की माई काय झालंय नक्की मला सांगा. त्यावेळी इथे माई जे आहेत ते बोलतात की माझ्याकडून हीच चूक झाली आहे की मी माझ्या मुलाला दोषी मानलं, माझ्या मुलावरती विश्वास नाही ठेवला आणि माझ्या मुलाने जे केलंच नाही त्याची शिक्षा मी त्याला देऊन बसले. त्यावेळी आता याचं गिल्ट माईंच्या मनात असतं हे आता तेजाला कळतं. तेजा बोलतो की माई हे पहा, तो विषय मी कधीचा ड्रॉप केला आहे. तरीसुद्धा माई बोलतात की नाही, पण जो तुम्ही जे काही केलंच नाही आहे ते तुम्ही असं मान्य का केलं की तुम्ही केलं? तर आता तेजा बोलतो की माई तुम्हाला तर माहीतच आहे, आपले दोस्त म्हणजे सगळं काही आहे, आपले दोस्त कार्यकर्ते आहे, आपल्यासाठी ते काहीही करायला तयार होतात आणि त्यांची एक चूक झाली म्हणून मी पोटात घेतली, त्यामुळे माई मला याचं काहीही वाटत नाही. तर आता माई म्हणतात की तुम्हाला जरी वाटत नसलं तरीही मला वाटतं ना, कारण त्या चार चौघांमध्ये मी तुम्हाला काहीही बोलले आणि त्याचाच मला पश्चाताप होतोय, त्यामुळेच आता मी स्वतःला शिक्षा करणार, अशी नक्की शिक्षा देणार. माई जे आहे ते एक छडी घेतात आणि त्याच्यासमोर येतात. तेजा बोलतो की माई हे काय आहे, हे पहा तुम्ही असं काही करणार नाही. माई जे आहे ते तेजाच्या समोर हात करतात आणि तेजाच्या हातात ती छडी देतात आणि माई बोलतात की तेजादा आम्हाला मारा. तर आता तेजा हे ऐकून शॉक होतो. तेजा बोलतो की माई तुम्ही मला हे का सांगत आहेत, हे पहा असं काही करायची गरज नाही आहे, जे झालं ते विसरून गेलोय मी केव्हाच, त्यामुळे तू तो विषय सोडून द्या. तर आता इथे माई जे आहे ते तेजाला शपथ घालतात. तर आता तेजा बोलत असते की माई शपथ सुटली म्हणा, पण माई काय ऐकायला तयार होत नाही. माई तेजाला अलीकडे बोलवतात. तेजा आल्यानंतर तेजाला प्रचंड चिडचिड होत असते की काय करू माई असं का वागत आहेत. त्यानंतर आता माई बोलत असतात की मारा, आम्हाला शिक्षा करा, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. तर आता तेजा बोलतो की ठीक आहे, तुम्हाला शिक्षाच करायची आहे ना. तेजा माईंच्या हातावर हळूच छडी मारतो. माईंच्या हातावर छडी मारून झाल्यानंतर तेजाला प्रचंड स्वतःचा राग येतो. जर त्याने असं केलंच नसतं तर ही वेळ आलीच नसती. तेजा बोलतो की या हाताने माईंना मी छडी मारली आणि त्याच हातांना आता शिक्षा ही होणारच, कारण त्याने खूप मोठी चूक केली आहे.
तर आता तेजा बोलतो की माझी माई चुकूच शकत नाही आणि तिला शिक्षा देणं हे लांबच राहिलं. तेजा स्वतःला खूप मारून घेतो. स्वतः हात पूर्णपणे लाल होतात. तेजाला त्याचा त्रासही होतो. माईंना हे बघवत नाही. माई तेजाच्या जवळ येतात आणि आल्यानंतर तेजाला थांबवतात. तेजा तोपर्यंत मारत असतो जोपर्यंत माई थांबत नाही, कारण त्याला वाटतं की आज त्याच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. माईच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहू लागतात. त्यावेळी माई बोलतात की काय चाललंय तुमचं, थांबवा हे सगळं. तर आता तेजा बोलतो की नाही माई, चूक माझ्याकडून झाली, पण तुम्ही स्वतःला शिक्षा नाही करून घ्यायची, कारण मला माहीत आहे माझी माई कधीच चुकणार नाही. वरून देव चुकेल पण माझी माई कधीच चुकणार नाही. मला आता तुम्ही एक शपथ द्या की तुम्ही असं कधीच करणार नाही, स्वतःला मारून कधीच घेणार नाही. तर आता माई ज्या आहेत त्या रडत असतात. त्यांना आता तेजाचं जे काही वागणं आहे ते पाहून खूप इमोशनल होतात त्या, आणि इकडे तेजाला लागलं असताना त्या रडत असतात. तेजा बोलत असतं की माई प्लीज असं काही करू नका इथून पुढे. तर माई बोलत असते की नाही, मी कधीही असं वागणार नाही. त्यानंतर दोघेही एकमेकांच्या मिठीत रडत असतात. इकडे ही वैदेही तिच्या मैत्रिणीकडे आलेली आहे आणि तिला भेटत आहे. त्रिशा बाहेर येते आणि वैदेहीला विचारते की वैदेही काय झालंय? तर वैदेहीने ती पत्रिका आणलेली असते आणि तीच पत्रिका आता एका ठिकाणी पोहोचायची आहे, म्हणून तिला ते काम सोपवण्यासाठी ती आलेली असते. ती पत्रिका तिच्याकडे देते आणि सांगते की माझं काम प्लीज कर, माझ्या ताईच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यावेळी त्रिशा जी आहे ती बोलते की वैदेही तू काळजीच करू नको, ही पत्रिका मी पोहोच करेलच. वैदेही सांगते की पण ही पत्रिका कुठून आली, कशी आली हे त्यांना कळालंच नाही पाहिजे. त्यावेळी ती बोलते की तू काळजीच करू नको, मी पाठवते. इकडे हा जो गुरु आहे तो त्या त्रिशाच्या घराबाहेर आलेला आहे आणि त्याला पाहताच वैदेहीची सटकते. वैदेही म्हणते की हा इथे काय करतोय? त्यानंतर आता ही जी त्रिशा आहे ती बोलते वैदेहीला की तू त्याला ओळखतेस का? त्यावेळी वैदेही बोलते की हो, मी त्याला ओळखते, कारण मी त्या दिवशीच त्याला बदडलं आहे. त्यानंतर हा गुरु जो आहे तो बाजूला पाहत असतो, पण ती मात्र त्या गुरुलाच पाहत असते. गुरु तिच्या फोनवरती फोन करतो. त्रिशाच्या फोनवरती गुरु नाव येतं आणि वैदेहीला कळून चुकतं की याच मुलाने आपल्या त्रिशाला फोन केलेला आहे. पण त्रिशा मात्र वैदेहीसमोर त्याचा फोन उचलतच नसते, कारण तिला वैदेहीची भीती वाटत असते. पण तरीही तो कॉल करायचा थांबत नाही, म्हणून ती वैदेहीला बोलते की वैदेही थांब, 2 मिनटं मी येतेच, असं म्हणत ती त्याच्याशी बोलून घेते आणि त्यानंतर पुन्हा वैदेहीकडे येते. वैदेहीला मात्र सगळं काही कळत असतं, पण वैदेही त्या मुलीला म्हणत असते की त्रिशा, हे सगळं काय चाललंय ते मला तू सांगितलंच पाहिजे आणि मी उद्या नक्की विचारेल. त्यावेळी त्रिशा बोलते की ठीक आहे, उद्या मी तुला सांगेल. त्रिशाला तेवढ्या तिच्या मम्माचा आवाज आला आणि ती आतमध्ये गेली.
तर आता दुसऱ्या दिवशी इकडे तेजा जो आहे तो वैदेहीकडे आलेला आहे आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये असं काही बोलणं होतं ज्यामुळे आता तेजा वैदेहीच्या विरोधात कबड्डी खेळणार आहे. त्या दोघांमध्ये मॅच होणार आहे. पुढील भागात तुम्हाला असा काही प्रोमो पाहायला मिळेल. तर पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. या दोघांची मॅच होईल, नक्की कोण जिंकेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर पाहत रहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.